माझं एक छोटंसं गाणं आहे विठ्ठल विठ्ठल जय हरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया विठ्ठल विठ्ठल जय हरी एक छोटंसं गाणं. पांडुरंग हरी विठ्ठल हरी, जग रमलय तुझ्या नामस्मरणात भरी. विठ्ठल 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 जय हरी, पांडुरंग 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 जय हरी. विठ्ठल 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 जय हरी, पांडुरंग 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 जय हरी. पांडुरंग हरी विठ्ठल हरी, नामात तुझ्या अपार गोडी, मन प्रसन्न होई चित्त प्रसन्न होई. नामात तुझ्या अपार गोडी, मन प्रसन्न होई चित्त प्रसन्न होई. तुझ्या नामस्मरणाने जीवन सुंदर होई. हरी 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 विठ्ठल विठ्ठल जय हरी, हरी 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 विठ्ठल विठ्ठल जय हरी. पांडुरंग हरी विठ्ठल हरी, जग रमलय तुझ्या नामस्मरणात भारी. निर्मिली तू ही सृष्टी सारी, कृपा करतोस तू सर्वावरी. निर्मिली तू ही सृष्टी सारी, कृपा करतोस तू सर्वावरी. गाजते नाव तुझे साऱ्या विश्वावरी. रूप तुझे अपार अगाध सुंदरी, रूप तुझे अपार अगाध सुंदरी. पांडुरंग हरी विठ्ठल हरी, जग रमलय तुझ्या नामस्मरणात भारी. पांडुरंग हरी विठ्ठल हरी. चराचरात तू देवा, कणा कणात तू देवा. चराचरात तू देवा, कणा कणात तू देवा, सर्वांच्या मनात तू देवा. महिमा तुझी कळेना, कीर्ती तुझी संपेना. देवा तू राजा जगाचा सुंदरी, देवा तू राजा जगाचा सुंदरी. पांडुरंग हरी विठ्ठल हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी, जग रमलय तुझ्या नामस्मरणात भारी. अपार तू दिव्यधारी, तेजस्वी तू तेजधारी. अपार तू दिव्यधारी, तेजस्वी तू तेजधारी. सर्वशक्तिमान तू ज्ञानधारी. विशाल मायेचा दयेचा पराक्रमाचा सागरी, विशाल मायेचा दयेचा पराक्रमाचा सागरी. पांडुरंग हरी विठ्ठल हरी, जग रमलय तुझ्या नामस्मरणात भारी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, पांडुरंग पांडुरंग जय हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, पांडुरंग पांडुरंग जय हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, पांडुरंग पांडुरंग जय हरी. मजा वाटे उल्हास वाटे, आनंदी आनंद वाटे. मजा वाटे उल्हास वाटे, आनंदी आनंद वाटे. देवा तुझ्या नामस्मरणाने आनंदाचा तृ तृप्तीचा सागर वाहे. सर्वोत्तम अखंड अजरामर तू महासागरी, सर्वोत्तम अखंड अजरामर तू महासागरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी. जग रमले तुझ्या नामस्मरणात भारी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, पांडुरंग पांडुरंग जय हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, पांडुरंग पांडुरंग जय हरी. अशा प्रकारे एक छोटंसं गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.